पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला प्रहार ऑपरेशन अंतर्गत जुगार रेड करून अकरा आरोपीकडून नऊ मोबाईल व नगदी असा एक लाख सोळा हजार नऊशे पंचावन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशाने प्रहार ऑपरेशन अंतर्गत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून जुगार रेडबाबत माहिती माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना देऊन त्यांच्या आदेशाने पंच व पोलीस स्टाफसह अनिकट अकोला येथे जाऊन पाहणी केली असता एकूण अकरा इसम हे तीन पाणी जुगार खेळताना दिसून आले. त्यावरून पकडलेल्या इसमांना पंचासमक्ष त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव गणेश विश्वनाथ टाकसाळकर वय अठ्ठावन्न, राहणार हनुमान आखाडा अनिकट अकोला, दिलीप रामसिंग बघेल वय बावन्न, राहणार हनुमान आखाडा अनिकट अकोला, वैभव गोपालप्पा मिटकर वय पस्तीस, राहणार खोलेश्वर अकोला, संजय लक्ष्मण रावळकर वय एक्कावन्न, राहणार गायगाव अकोला, ओम प्रकाश चंपालाल अग्रवाल वय एकोणसत्तर, राहणार राजपूतपुरा अकोला, श्यामकुमार मुंगीलाल लोहिया वय सेहेचाळीस वर्ष, राहणार ज्ञानेश्वर नगर डाबकी रोड अकोला, संजय नारायण रत्न पारखी वय चौपन्न, राहणार अनिकट अकोला, संतोष सिंग प्रतापसिंग कावड वय बावन्न, राहणार अनिकट अकोला, नितीन लादूभाऊ लोढाय वय एकसष्ट, राहणार काळा मारुती जुने शहर अकोला, रणजित बलदेव गायकवाड वय बेचाळीस, हरिहरपेठ अकोला, महेंद्र बाबूलाल अग्रवाल वय सत्तावन्न, राहणार जवाहरनगर अकोला. तसेच त्यांच्याकडून बावन्न ताशपत्ते, नऊ वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, किंमत अंदाज एक लाख सहा हजार पाचशे रुपये, नगदी दहा हजार चारशे पंचावन्न रुपये असा एकूण एक लाख सोळा हजार नऊशे पंचावन्न रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन येथे लेखी रिपोर्ट देऊन अपराध क्रमांक दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पाच महाराष्ट्र जुगार अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.